कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण पाहणार आहोत केळफूल साफ कसं करायचं आणि केळफुलाचे हेल्दी पौष्टिक अशी आंबोळी रेसिपी.
नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. केळफुलाची भाजी किंवा भजी आपण भरपूर वेळा खाल्ली असेल, पण केव्हा अशा प्रकारे पौष्टिक असे केळफुलाचे डोसे किंवा आंबोळी खाल्ली आहे का? नाही ना. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी केळफूल घेतलेलं आहे एक, ते आता व्यवस्थित सोलून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे आतली जी फुलं असतात ती साफ करून घ्यायची आहेत. केळफुलाच्या आत जी अशी पात असते किंवा दांडा पण म्हणू शकता कडक, तो काढून घ्यायचा आहे. हे बघा, टोकाला थोडंसं असं काळपट असतो तो कडक जे दांडा असतो तो तो काढून टाकायचा, आपल्याला घ्यायचा नाही आहे, आपण तो खात नाही. आणि पापुद्रा किंवा हे बघा पान असतं त्याचं, ते पण काढून टाकायचं आहे. मी पुन्हा एक साफ करून दाखवते केळफूल कशा प्रकारे करतात ते. ही भाजी भरपूर पौष्टिक असते, हेल्दी भाजी आहे ही. केळफुलाची भाजी वगैरे असे पदार्थ वेगवेगळे बनवून आपण खाल्ले ते पौष्टिक असतात केळफूल आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी. आयुर्वेदामध्ये केळफुलाचं भरपूर महत्त्व आहे. केळफुलापासून आपल्याला कॅल्शियम, प्रोटीन, आयर्न भरपूर प्रमाणात मिळतं. हे बघा, सर्व केळफूल मी साफ करून घेतलेलं आहे आणि पाणी घेतले, त्या पाण्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे थोडंसं, आणि हे आता पाण्यामध्ये केळफूल टाकून ठेवायचं आहे. अशा प्रकारे मिठाच्या पाण्यात टाकल्याने केळफूल जे थोडंसं काळपट पडतं ते जास्त काळपट होत नाही. हे बघा, हे पाण्यामध्ये मी रात्री साफ करून ठेवले, सकाळी मला आंबोळी बनवायची आहे त्यासाठी मी रात्री साफ करून ठेवलेलं आहे केळफूल. केळफुलाची फुलं पाण्यात टाकल्यावरती आता आपण जो केळफुलाचा आतला जो कोवळा भाग असतो तो चिरून घेणार आहे. हा बघा, असा बारीक चिरून आपण केळफुलं जी पाण्यात टाकली आहे तसं हे पण पाण्यात टाकवायचं आहे त्या केळफुलाच्या पाण्यामध्ये. पाण्यात टाकल्याने त्यातला कडवटपणा आणि चीक असतो तो निघतो. पौष्टिक हेल्दी अशी केळफुलाची आंबोळी बनवायची आपल्याला, त्यासाठी मी बघा केळफुलं साफ करून रात्रीत ठेवलेली आहेत किंवा त्याच्यामध्ये पाण्यामध्ये मीठ टाकून ठेवलेलं, त्यामुळे काळी पडलेली नाहीत. बघा, साफ करून ठेवलेलं ते आपण वांग वगैरे कसं चिरताना त्याच्यामध्ये मीठ टाकतो मग ते वांग काळं पडत नाही, तशाच प्रकारे याच्यामध्ये पण थोडंसं मीठ टाकून चिरल्यावरती पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आहे.
आणि इकडे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे बघा, ते रात्री भिजत ठेवलेले मी धुवून साफ स्वच्छ. आणि त्याचबरोबर मी अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, ती पण स्वच्छ साफ करून धुवून भिजत ठेवलेली होती.
बघा, अर्धी वाटी उडीद डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी मी चणे घेतलेले आहेत. ह्याच वाटीच्या मापाने मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. अर्धी वाटी मोड आलेले चणे घेतलेले आहेत. तुम्ही काय म मटकी घेऊ शकता किंवा मूग घेऊ शकता. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि पाव वाटी मी भिजवून ठेवलेले पोहे दहा मिनटं ते घेतलेले आहेत, धुवून स्वच्छ साफ करून. जरासा आलं घेतलेलं आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता. आता आपल्याला हे सर्व पाणी गाळून थोडंसं त्याच्यात पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे बघा, केळफूल ना मी दोन ते तीन वेळा पाणी टाकून धुवून घेतलेलं आहे. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू. डाळ घेतली ती टाकू, उडीद डाळ. चणे पण टाकून घेऊ, दही.
आणि कविता स्वयंपाकघरमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी हे थोडं थोडं सर्व टाकून वाटून घेणार आहे, एकदम सर्व येणार नाही आहे. आणि पाणी टाकायचं आहे थोडंसं, आपण दही टाकलं आहे त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंच टाकायचं आहे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे मी बारीक वाटून घेतलेलं आहे मस्त असं. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि पुन्हा एकदा दुसरं राहिलेलं आहे वाटण ते वाटून घेऊ. आंबोळीचं मिश्रण सर्व वाटून घेतल्यावरती बारीक आता आपण मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे असं धुवून, आणि ते पाणी त्या वाटणामध्ये टाकून घ्यायचं जे आंबोळीचं आपण मिश्रण बनवून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बघा, मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या आंबोळीचं पीठ बनवताना इनो, सोडा याची काहीही जरूरत नाही किंवा आंबोळीचं पीठ रात्रभर ठेवायची त्याची पण जरूरत नाही आहे.
झटपट असं हेल्दी आंबोळी आपली केळफुलाची बनवून तयार होते. आता हे पाच ते दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे आणि आपण चटणीची तयारी करू तोपर्यंत. आंबोळीसोबत खाण्यासाठी आपल्याला कैरीची चटणी बनवायची आहे. त्यासाठी मी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, जरासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, चार ते पाच लसूण पाकळ्या आणि हिरवी मिरची घेतलेली आहे चार ते पाच. तुम्हाला ज्या प्रमाणात चटणी तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही मिरची टाका. आणि कैरी घेतलेली आहे मी अर्धी. तुमच्याजवळ जर कैरी नसेल तर तुम्ही चिंच किंवा लिंबाचा रस टाकू शकता. आणि एक चमचा मी रोस्टेड चणा डाळ घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी आणि आपली चटणी बारीक मिक्सरला वाटून घ्यायची आहे. हे बघा, कैरीची चटणी मस्त अशी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. ती आता एका बाउलमध्ये काढून घेऊ.
जिरा आणि
कैरीची चटणी बनवून घेतलेली आहे. त्याला आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी दोन चमचे तेल गरम करत ठेवलेलं, त्याच्यामध्ये जराशी राई आणि कढीपत्ता टाकून फोडणी द्यायची आहे. केळफुलाच्या आंबोळ्या बनवण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती बिडं गरम करत ठेवलं आहे. तुमच्याजवळ जर बिडं नसेल तर तुम्ही नॉनस्टिक तवा वापरला तरी काही नाही. आता आपल्याला त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि बिडं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. बिडं गरम झालेलं आहे. आता आपण आंबोळे बनवायला घेऊ. हे बघा, या पद्धतीने आंबोळी अशी पसरून घ्यायची आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे पद आंबोळी करायची आहे छोटी मोठी तेवढी बनवून घ्यायची आहे आणि वरती दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. लक्ष्मीपूजनला मी काढलेली रांगोळी आणि लक्ष्मीपूजन हा छोटासा व्हिडिओ आहे.
हे बघा, दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ आणि दुसऱ्या साईडने आंबोळी परतून घ्यायची आहे. हे बघा, परतून घेतल्यावरती आंबोळीचा कलर किती मस्त असा आलेला आहे बघा. आणि दुसऱ्या साईडने पण दोन तीन मिनटं आंबोळी शेकून घ्यायची आहे. हे बघा, मस्त अशी आपली आंबोळी बनवून तयार आहे केळफुलाची. अशाच प्रकारे मी सर्व आंबोळ्या बनवून घेणार आहेत. अशाच प्रकारे तुम्हाला अजून एक आंबोळी बनवून दाखवते. केळफुलाची आंबोळी पौष्टिक आणि हेल्दी, त्याचबरोबर चवीला पण एकदम टेस्टी लागते. तुम्हाला कुठे केळफूल मिळालं तर नक्की बनवून बघा अशा प्रकारे केळफुलाची आंबोळी.
आंबोळीचं पीठ न ठेवता किंवा इनो किंवा सोड्याचा वापर न करता पौष्टिक अशी केळफुलाची आंबोळी बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, आंबोळी खूप टेस्टी लागते. आणि कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगायला पण विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.